प्रशिक्षणार्थींना या सर्टिफिकेटच्या माध्यमातून पुन्हा नोकरी त्याला बाहेरच्या कुठल्याही याला लागेल?
नाही, तर आता जरा मी निवडणुकीपूर्वी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितले, देशातलं पहिलं राज्य असेल की त्या ठिकाणी युवा परिस्थिती युवकांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. त्या योजनेमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी काम करतील त्या जो भत्ता असेल तो 6,000, 8,000, 10,000 त्या प्रशिक्षण म्हणून दिलं जाईल. 6 महिन्यानंतर ते तिथं काम करतील आणि आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. आनंद दिघेंचा जो वारसा त्यांच्या माध्यमातून बघितला जातो, त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटत होतं की त्यांनी जे दिलेला शब्द आहे, दिला शब्द तो जागण्या, हे जे वाक्य आहे ह्याच्यावर विश्वास ठेवून 1,34,000 विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आहे त्या ठिकाणचं काम सोडून 6,000 आणि 8,000, 10,000 पगारावरती ही मुलं काम करायला रस्त्यावरती उतरले आणि तब्बल 11 महिन्याचा कार्यकाळ बघता बघता संपून गेला आणि पुन्हा त्या मुलांना आज सर्टिफिकेट प्राप्त होते. त्या पत्रामध्ये लिहिले की हे कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग 11 महिन्याची वेळ ह्या मुलांची घालवली, 11 महिन्यासाठी सरकारचं नुकसान झालं. मग मला सांगा, ह्या मुलांना प्रशिक्षण देऊन सरकार काय साध्य करू पाहते, हा माझा सवाल असणार आहे.
एकीकडं मंत्र्यांचा दर्जा असणारी लोक या विद्यार्थ्यांना किंवा या प्रशिक्षणार्थींना निवडणुकीच्या तोंडावर असताना आश्वासन देत आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा आता पत्र काढतात की याचा वापर दुसरीकडे कुठं करता येणार नाही.
निवडणुकीमध्ये सांगितलं जातं की ह्या मुलांना तर सर्टिफिकेट जाईल, त्या मुलांना काम दिलं जातं. तसे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, तशी क्लिप माझ्याकडे आहे. पण सरकारच्या माध्यमातून जर हा सवाल जर विचारला गेला की येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीचं जर सरकारच्या माध्यमातून होत असेल, त्या मुलांना कुठेतरी विश्वास संपतो, तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या समाधानासाठी त्या मुलांना कुठेतरी दिशाभूल करत असतील. साध्या माणसाला, अंगठाबहादूर माणसाला फसवणारे लोक मी बघितले, पण शिक्षक आणि उच्च शिक्षक म्हणजे जे पदवीधर आहेत, येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका पदवीधर मतदारसंघाच्या आमदारकीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, या गोष्टीवर देखील परिणाम दिसायला कमी करणार नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की दिलेला शब्द प्रशासकाच्या माध्यमातून सरकारने तो पाळावा आणि त्या ठिकाणी योग्य तो निर्णय, योग्य ते पर्याय. आमचं 11 महिन्यानंतर पुढं काय? 11 महिन्यानंतर तुम्ही जे पत्र प्राप्त करून दिलं त्या पत्रामध्ये क्लिअर लिहिले की कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग मला सांगा, 11 महिन्यानंतर सरकार करतंय काय? एकीकडे रोजगारची परिस्थिती बघितली तर अनेक नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, आरोग्य विभाग असतील, त्या ठिकाणी जागा शिल्लक आहेत. ह्या मुलांना वेतनवरती नव्हे तर मानधन तत्वावरती तर तुम्ही घेऊ शकता का? यावरती तर विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही काम दिलं, त्या लोकांचा पगार देखील अजून नाही. अनेक ठिकाणी मुलं जॉईंट नाहीत, अनेक ठिकाणची अनेक अडचण असताना सरकारी कामामध्ये जे गोळा बघितली, एखाद्या शहरातील त्या मुलांचा पगार किती होणार आहे हो? आज तुम्ही लाडक्या बहिणी म्हणजे लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी 1500 रुपये देता, 3200 कुठून अधिक महिन्याला तुमचे पैसे लागतात. पण ह्या मुलांना तुम्ही देत असताना एखाद्या शहरातील मोडकळीस आलेलं भंगार जरी विकलं, मोडकळीस आलेलं भंगार जरी विकलं तर यांचा पगार भागू शकतो. एखाद्या शहरामध्ये फुलाचा खर्च जो आहे तो जर यांच्यावर खर्च केला तर या मुलांचा पगार भागू शकतो. वर्षाला फक्त 11 महिन्यासाठी 300 कोटी तरतूद ह्या सरकारला करावं लागते.
ही वस्तुस्थिती त्या ठिकाणची आहे. जे गव्हर्नमेंट आस्थापनामध्ये काम करतात त्या गव्हर्नमेंट आस्थापनाच्या मुलांची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे आणि 11 महिन्यानंतर ह्या मुलावरती एक कुऱ्हाड म्हणजे त्यांच्यावर कोसळलेली आहे. आज एवढी मोठी दिवाळी असताना काळी दिवाळी त्यांना साजरी करावी लागते, ही त्यांच्यावर एक शोकांतिका आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, जर सरकारने याच्यावरती गांभीर्याने विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या कुंभमेळ्याच्या अगोदर या युवकांचा कुंभमेळा नाशिक या ठिकाणी गोदावरीच्या तीरावरती भगवे वस्त्र घालून त्या ठिकाणी कुंभमेळा मग वेगवेगळ्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, हा ठाम निर्णय घेऊन मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
एकीकडे बघितलं तर.